नाशिक पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. गुंगारा देऊन पसार झालेल्या गांजा तस्कराला पोलिसांनी मध्यरात्री सिनेस्टाईल पाठलाग करून अटक केली आहे. स्टॉप अँड सर्च कारवाई करत असताना लाल रंगाच्या कारमधून आलेल्या गांजा तस्कराने पोलिसांना हुलकावणी देत चेकपोस्टवरून पळून गेला. यामुळे आरोपीकडे स्फोटक पदार्थ किंवा अंमली पदार्थ असावेत, असा संशय पोलिसांना आला. या प्रकारानंतर चेकपोस्टवरील पोलिसांनी तातडीने आरोपीचा पाठलाग सुरू केला. तसेच या घटनेची माहिती नियंत्रण कक्षाला कळवण्यात आली. यावेळी गस्तीवरील सीआर मोबाईल वाहनं तातडीने घटनास्थळी दाखल झाली आणि कारचा पाठलाग सुरू केला. पोलिसांच्या 8 वाहनांनी जवळपास एक तास पाठलाग करून गांजा तस्कराच्या मुसक्या आवळल्या आहेत. सोमवारी रात्री 2 ते 3 वाजण्याच्या सुमारास नाशिकच्या रस्त्यांवर हा पाठलाग सुरू होता. या थरारक घटनेचा व्हिडिओ समोर आला असून सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. पोलिसांनी गांजा तस्कराला अटक केल्यानंतर त्याच्याकडून लाखोंचा गांजा जप्त केला आहे. नाशिक पोलिसांनी ट्विट करून याबाबतची माहिती दिली. तसेच त्यांनी ट्विटरवर आरोपीचा पाठलाग करतानाचा व्हिडिओ देखील शेअर केला आहे. नाशिक पोलिसांनी ट्विटमध्ये म्हटलं की, बेकायदेशीर शस्त्रे, अंमली पदार्थ, स्फोटके किंवा अशाच प्रकारच्या प्रतिबंधित वस्तूंच्या संशयावरून गाडी पळाल्याची माहिती कंट्रोल रूमला मिळाली. नाशिक शहर पोलिसांच्या 8 सीआर मोबाईल्सनी तातडीने कारवाई करत शहरभरात नाट्यमय पाठलाग सुरू केला. संशयित चालकाने पोलिसांच्या कचाट्यातून पळून जाण्यासाठी मुख्य रस्त्यांवरून वाहन चालवले, परंतु आमच्या पथकांनी कुशल रणनीती वापरून इतरांना कोणतीही इजा न होता त्याला यशस्वीपणे ताब्यात घेतले. पाठलागात सहभागी संपूर्ण पथकाचा नाशिक शहर पोलीस आयुक्तांनी सत्कार केला. तत्काळ पाठलाग सुरू करणाऱ्या सतर्क कर्मचाऱ्यांपैकी भावराव गांगुर्डे आणि बाळकृष्ण पवार यांचे विशेष कौतुक केले.